नमस्कार. आपल्या आजच्या लघुभयकथेचे नाव आहे माजगावची भयकथा आणि या कथेचे लेखक आहेत सागर जाधव. चला तर मग कथेला सुरुवात करूया. ही कथा सत्यकथा आहे आणि ग्रामीण भागातील असल्यामुळे शहरी मित्रांना समजावी यासाठी जास्त तपशिलाद्वारे स्पष्ट केली आहे. माझ्या गावी म्हणजे माझगावमध्ये साधारण चार पाच वर्षांपूर्वी घडलेली ही एक सत्यकथा आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेलच की उन्हाळ्यात बारा तास लोड शेडिंग असतं. मग शेतांना पाणी पाजण्याचे काम लाईट असेल तेव्हा, म्हणजे कधीही अमावस्या असो वा पौर्णिमा, रात्री अपरात्री करावे लागते. अगदी मीही काही वेळा पूर्ण रात्र जागलोय. अशाच एका अमावस्येच्या रात्री आमच्या शेजारील पाटील काका त्यांच्या मोठ्या भावासोबत उसाच्या शेतास पाणी पाजण्यास गेले. काकांचे शेत डोंगराच्या अगदी जवळच होते. काकांनी सर्व सरींना समान पाणी सोडले. सर्व सरी भरण्यास वेळ लागणार होता, त्यामुळे त्यांनी शेतातच रिकाम्या जागेत एक शेड तयार करून तिथे खाट ठेवली होती. तिथे ते दोघेही झोपले. आता मध्यरात्र झाली होती आणि काकांना अचानक कोणीतरी हलवले. पाहतात तर काय, तो त्यांचा खास मित्र होता. तोच चेहरा, तोच आवाज आणि तीच शरीरयष्टी. तो काकांना जागे करत होता. काका उठल्यावर म्हणाला, पाटला झोपलायस, काय काम नाही का? काका म्हणाले, अरे सर्व सरींना पाणी सोडलंय, वेळ लागल म्हणून झोपलोय बघ थोडा वेळ. आणि तू इथं काय करतोयस र? अरे तुझ्याकडेच आलो होतो. जनावरांच्या शेडसाठी एक सागाचं लाकूड पाहिजे होतं. दिवसा डोंगरात वनरक्षक असतो. चल आता घेऊन येऊया. तुलाही आता तसं काम नाहीच. तो काकांचा खास मित्र होता, त्यामुळे काकाही त्याच्यासोबत निघाले. काकांनी बॅटरी आणि टॉवेल घेतला दोघेही निघाले. गप्पा मारत ते कधी डोंगरात पोहोचले कळलंच नाही. काकांनाही समजलं नाही. काका त्याला बोलले, बर चल तोड आता तुला हवं ते लाकूड. तो म्हणाला, जरा पुढे चल, पुढे चांगली मोठी लाकडे आहेत बघ. असे करत करत तो काकांना खूप पुढे घेऊन गेला. आता कसे काय काय माहिती, काकांचे नशीब म्हणा किंवा देवाची कृपा, काकांना काहीतरी विचित्र वाटू लागलं. त्यांना दरदरून घाम फुटला. अचानक ते जागेवर थांबले आणि त्या मित्राला म्हणाले, कोण आहेस तू आणि कुठे नेतोयस मला? आता मात्र तो मित्रही थांबला, पण आता त्याचा आवाज बदलला होता. तो काकांचा मित्र नव्हता. त्याला काकांना त्याच्या एरियात न्यायचं होतं. पण काका वेळीच शुद्धीवर आलं. तो काकांना म्हणाला, वाचलास तू. असे म्हणून जोरजोरात किंकाळ्या फोडत तो क्षणार्धात गायब झाला. त्याचा तो अवतार पाहून काका खूप घाबरले आणि काट्याकुट्यातून जीव मुठीत घेऊन पळत पळत आपल्या भावाजवळ येऊन झोपले. सकाळी त्यांची हालत खूपच खराब झाली होती. त्यांना शेतातून बैलगाडीतून घरी आणावे लागले. तब्बल सहा महिने ते हॉस्पिटलमध्ये होते. आता ते ठीक झाले आहेत आणि त्यांनी शेतात ठिबक बसवलं आहे. ते आता रात्री शेतात जात नाहीत. तो प्रसंग सांगताना आजही त्यांचे हातपाय थरथर कापतात. मित्रांनो, तुम्हाला पटो किंवा न पटो, पण ही सत्यकथा आहे. काकांची ती हालत, त्यांचे भय मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहे, अनुभवले आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.